नमस्कार मित्रांनो, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 news. मित्रांनो, कालच आपण गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर दर्शकांसाठी मराठी बुलेटिन घेऊन येत आहोत असं डिक्लेअर केलं होतं. त्या अनुषंगाने आपल्याशी थोडीशी बातचीत मी आज करतोय. सुरुवातीला गणेश उत्सवाच्या सगळ्या भाविकांना हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, मराठी बुलेटिन कसं असणार या संदर्भात मी आपल्याशी आज बातचीत करणार आहे. कारण मराठी म्हटलं की आपली ती मातृभाषा आली आणि मातृभाषेचा अभिमान असणं साहजिकच सगळ्यांना आहे. आतापर्यंत आम्ही हिंदी चॅनलच्या माध्यमातून आपल्याला नवीन नवीन घटना आपल्यासमोर आणत गेलोय, परंतु यासोबतच आता दैनंदिन एक मराठी बुलेटिन सायंकाळी आपण सुरू करणार आहोत. अर्थात वेळ आपल्याला निश्चितच कळवण्यात येईल. या मराठी बुलेटिनमध्ये सांस्कृतिक, शैक्षणिक, ऐतिहासिक, बौद्धिक तसंच धार्मिक असो किंवा प्राचीन असो, आध्यात्मिक असोत, राजकीय असोत किंवा गुन्हेगारी क्षेत्राशी जुळलेल्या बातम्या असोत, या सगळ्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील. यात विशेषतः खास करून आपल्या अमळनेरच्या श्रोत्यांसाठी आपण अमळनेर तालुक्यातील संपूर्ण मोठ्या घडामोडी या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तसंच जळगाव जिल्ह्यामधून ज्या काही विशेष मोठ्या घटना असतील त्यासुद्धा या बुलेटिनमध्ये अपडेट दिल्या जातील. सोबतच गुन्हेगारी क्षेत्रातील काही अशा बातम्या ज्या जनतेच्या हिताच्या असतील, अर्थात सायबर क्राईम वगैरेच्या संदर्भातील बातम्या किंवा जनहितार्थ जनतेला गुन्हेगारीपासून सावध करणाऱ्या बातम्या यासुद्धा आपल्यापर्यंत देण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितच करणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण सर्व मिळून या मराठी चॅनलला हातभार लावून आमच्या पाठीमागे आतापर्यंत जसे उभे आहात तसे उभे राहा, जेणेकरून दैनंदिन अपडेट आपल्याला देण्यात येतील. अजूनही आपण जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण हिंदीसोबतच आता मराठी बुलेटिन जे स्थानिक पातळीवर असणार आहे ते आपल्यापर्यंत आम्ही घेऊन येणार आहोत. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन जरूर दाबा, जेणेकरून दैनंदिन अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचतील. जय हिंद.